न्यू इंग्लिश स्कूल जायगाव. आज आपल्या या विद्यालयामध्ये राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय जाधव सर, शाळा स्थापन समितीचे अध्यक्ष प्रमोद कदम, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आजचा हा दिवस संपूर्ण भारत देशात, संपूर्ण जगामध्ये या महामानवाच्या जन्मानिमित्त साजरा केला जात असतो. आता महामानव का म्हटलं जात असतं, तर यांचं कार्य एवढं चांगलं आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हटलं तरी चालेल. बा बाबासाहेब आंबेडकरांनी आपण पाहिलं की भारताची राजघटना आणि महत्वपूर्ण घटना लिहिण्याचं काम, स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये भारतापुढे असणाऱ्या समस्या आणि या समस्येला सर्वात त्यांनी तोंड दिलं आणि त्यांनी भारताची राजघटना तयार केली. अशा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च विद्याविभूषित शिक्षण हे त्यांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि त्यासाठी अखंड चळवळ करा. इंग्रजी म्हणजे वाघिणीचं दूध आणि हे ज्याला पचेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश त्यांनी दिला. आणखीन एक त्यांनी संदेश दिला की दलित वर्गातील लोकांना अन्यायाविरुद्ध पेटून अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा दोषी असतो आणि म्हणून त्यांनी गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो पेटून उठेल, असा हा महत्वपूर्ण संदेश देणारे म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो आणि त्यांच्याविषयी दोन गीत सादर करतो या ठिकाणी. सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, ओ जन्मास आले भीम बाळ. जीवाला जीवाचं दान दिलं भीमान, जीवाला जीवाचं दान दिलं भीमान, माणसाला माणूसपण दिलं भीमान, जीवाला जीवाचं दान दिलं भीमान. राज्यघटनेच्या पानावर गाजतंय माझ्या भीमाचं नाव, हो राज्यघटनेच्या पानावर गाजतंय माझ्या भीमाचं नाव. जीवा जीवाला जीवाचं दान दिलं भीमान, जीवाला जीवाचं दान दिलं भीमान, माणसाला माणूसपण दिलं भीमान. हो खरंच आहे खरं, हो खरंच आहे खरं, भीमरावजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हो गाजतंय हो जगभर, बाबासाहेब आंबेडकर नाव हो गाजतंय हो जगभर. अशा या महामानवाला माझा कोटी कोटी शतशः प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.